नमस्कार, सुप्रभात. मी सुनील. आपण पाहतात Awaaz India Marathi. आता एक नजर टाकूयात महत्त्वाच्या घडामोडींवर. कोणताही जमीन व्यवहार करण्यापूर्वी तज्ज्ञ वकिलांच्या मार्गदर्शनाखाली अभ्यास करणे आवश्यक असते, पण मुंढव्यातील व्यवहारात ही खबरदारी घेण्यात आलेली नव्हती, असं अजित पवार यांनी म्हटलं आहे. त्यांनी याबाबत माहिती असती तर हा व्यवहार होऊ दिला नसता. या घोटाळ्यात त्यांचा पुत्र पार्थ पवार यांचे नाव वादाच्या भोवऱ्यात येत आहे. अजित पवार यांनी आपल्या मुलाची पाठराखण करत सांगितले की कोरेगाव पार्क येथील जमिनी व्यवहारात एक रुपयाची देवाणघेवाण, पैसे देणे किंवा जमिनीचा ताबा घेणे झालेले नाही. मात्र व्यवहारातील खरेदी खत कसा तयार झाला हे त्यांना माहीत नाही. या प्रकरणाची चौकशी समिती अहवालद्वारे सत्य आणेल, असेही त्यांनी स्पष्ट केलं. हे प्रकरण उजेडात आल्यापासून मी अद्याप पार्थला भेटलेलो नाही. आज मी त्याच्याशी बोलेन. कितीही विश्वासू लोक असले तरी असे व्यवहार तज्ज्ञांशी चर्चा करून घ्यायचे असतात. भले चार पैसे गेले तरी चालतील, शेवटी माणूस हा अनुभवातूनच शिकतो. यापुढे काळजी घेईल, असं अजित पवार यांनी म्हटलं आहे.
तो आता केला गेला तर तो ग्राह्य धरला तर तो रद्द करण्यात आला आहे. अशा त्या सगळ्या कॉम्प्लिकेटेड झालेले आहे. आता हे झाल्यानंतर कुठल्या विभागांनी काय कळवायचं ते कळवलेलं आहे. आता त्याच्या संदर्भामध्ये हा पण एक चौकशीचा भाग आहे. कदाचित तिथं आमच्यातलं तर कुणाचा संबंध नव्हता, परंतु काही मीडिया चॅनल्सनी त्याच्यामध्ये आमच्याही कुटुंबाचा तिथं उल्लेख केला, चुकीची बातमी ती चालवली. माझे एवढीच अहो मान्य आहे, परंतु त्यांनी इकडच्या ह्याचा इकडचा दाखला दिला. तसं बघितलं तर त्या व्यवहाराशी ह्यांचा दुरान्वय देखील काडीचा नखाचा पण संबंध नाही आहे. माझी एवढीच विनंती आहे, जे खरं असेल ते दाखवा, परंतु जे खरं नसेल त्याच्यात बदनामी करू नका.
पुण्यातील जमीन घोटाळा प्रकरणात राजकीय तापमान वाढले आहे. काँग्रेस खासदार चंद्रकांत हंडोरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहून आरोप केला की मुख्यमंत्री अजित पवार यांचा सहभाग नसता तर हा व्यवहार शक्य नव्हता. हंडोरे यांनी दलित आणि आदिवासी जमिनी परत मिळवण्याची मागणी केली आहे. या प्रकरणात अजित पवार यांचा पुत्र पार्थ पवार यांची कंपनी सहभागी असून 1800 कोटीची जमीन फक्त 300 कोटीमध्ये विकत घेतल्याचा आरोप आहे. अजित पवार यांनी व्यवहार रद्द झाल्याचे सांगितले तरी विरोधकांनी त्यांच्या राजीनाम्याची मागणी लावून धरली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे चिरंजीव पार्थ पवार यांच्यावर जमीन घोटाळ्याचे आरोप चर्चेत असतानाच आणखी एक जमीन प्रकरण तापण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. भुसावळ तालुक्यातील मालपूर येथील तायडे कुटुंबाने साधारण 20 ते 22 वर्षापूर्वी घेतलेली जमीन परत मिळावी अशी मागणी काल रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर तीव्र निदर्शन करत करण्यात आली. या निदर्शनात मुख्यतः जमीन परत मिळण्याची मागणी केली गेली.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकीसाठी उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना ठाकरे गटाने आपल्या स्टार प्रचारकांची यादी जाहीर केली आहे. या यादीत एकूण 40 प्रचारकांची नावे असून यात उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, भास्कर जाधव, आदेश बांदेकर, सुषमा अंधारे, किरण माने आणि शरद कोळी यासारख्या महत्त्वाच्या चेहऱ्यांचा समावेश आहे. ठाकरे गटाने ही 40 जणांची अधिकृत यादी राज्य निवडणूक आयोगाला सादर केली असून हे सर्व प्रचारक राज्यभर दौरे करून सेनेच्या उमेदवारांना पाठबळ देणार आहेत. उद्दिष्ट आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये शक्य तितक्या जागा जिंकून शिवसेना ठाकरे गट आपली पकड मजबूत करणार. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली असताना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला मोठा धक्का बसला आहे. मनसेचे माजी उपविभाग अध्यक्ष प्रीतम चौलकर यांनी आपल्या अनेक कार्यकर्त्यासह शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे. आमदार मंगेश कुडाळकर यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या पक्षप्रवेशामुळे शिवसेना शिंदे गटाला बळ मिळालं असून मनसेसाठी मोठी नामुष्की मानली जात आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आमदार मंगेश कुडाळकर यांच्या कार्यशैलीने प्रभावित होऊन आम्ही पक्षप्रवेश केल्याचं प्रीतम चौलकर यांनी सांगितलं. महाराष्ट्र लोकसेवा आयोगमार्फत महाराष्ट्र नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा आज घेण्यात येणार आहे. या परीक्षेद्वारे महाराष्ट्र शासनाच्या विविध विभागातील 385 पदांची भरती केली जाणार आहे. परीक्षा 2 सत्रांमध्ये पार पडणार असून राज्यातील एकूण 37 जिल्हा परीक्षा केंद्रावर ही परीक्षा आयोजित करण्यात आली आहे. या परीक्षेसाठी एकूण 1,75,516 उमेदवारांनी नोंदणी केली आहे. परीक्षा सुरळीत पार पाडावी यासाठी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने विद्यार्थ्यांना महत्त्वाच्या सूचनांचे पालन करण्याचं आवाहन केलं आहे. विशेषतः मुंबई, पुणेसारख्या महानगरातील वाहतुकीच्या समस्येचा विचार करून उमेदवारांनी वेळेआधी परीक्षा केंद्रावर पोहोचावे असं आयोगानं सांगितलं आहे. नांदेड जिल्ह्यातील मुखेड शहरात खाजगी शिकवणीवरून घरी परतणाऱ्या फक्त 6 वर्षाच्या चिमुकलीवर 22 वर्षाच्या नराधमाने अत्याचार केल्याचा संतापजनक प्रकार उघडकीस आला आहे. आरोपी ओंकार याला पोलिसांनी अटक केली असून मुखेड पोलीस ठाण्यात विविध कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या अमानुष कृत्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली असून आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी अशी जोरदार मागणी केली जात आहे. ऑस्ट्रेलियाविरुद्ध एकदिवसीय मालिकेत पराभव पत्करल्यानंतर भारतीय संघानं सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वाखाली T20 आंतरराष्ट्रीय मालिकेत शानदार पुनरागमन करत 2-1ने विजय मिळवला. या विजयाने भारताने आपला गतविजेता म्हणूनची ताकद पुन्हा एकदा सिद्ध केली आहे. आगामी T20 world cup ही स्पर्धा भारतात होणार असल्यानं टीम इंडिया पुन्हा एकदा सलग दुसऱ्या विजेतापदासाठी प्रबळ दावेदार मानली जात आहे. सूर्यकुमार यादवने मालिकेतील विजयाचे श्रेय सर्व खेळाडूंना दिले. त्यांनी सांगितले की पहिल्या सामन्यातील पराभवानंतर संघाने उत्कृष्ट कमबॅक केला. जसप्रीत बुमराह, अर्शदीप तसेच फिरकीपटूंनी योजनाबद्ध गोलंदाजी करत संघाच्या विजयात महत्त्वाची भूमिका बजावली. या बातमीपत्रात इथेच थांबत आहोत. पाहत रहा Awaaz India Marathi.